काय?
फायनली मित्रांनो, आम्ही एक आज नवीन ब्लॉग बनवतोय. आम्ही चाललोय रात्रीचा आता मार्केटला चाललोय. आता वाजलेत 12 आणि हे माझे मुंबईचे दोन मित्र आहेत. यांना गावातील आहेत ना काही भूतांचे स्पॉट आहेत, ते त्यांना लाईव्ह बघायचे होते, म्हणून मग त्यांना बोललो चला तुम्हाला दाखवतो. तर आम्ही निघालोय आता, तर तुम्हाला पण दाखवतो आमच्या गावाकडे येताना भयानक जागा आहेत, काय काय स्पॉट आहेत ते तुम्हाला दाखवतो. आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या गावातून आणि तुम्ही रोड बघू शकता, अतिशय डेंजर असा रोड.
भन्नाट रे.
CNG कमी आहे रे,
मी टाकायला जाऊ.
आता हा बघ ते.
एवढा भयानक रोड आहे ना मित्रांनो. आम्ही कधी कधी येतो ना तर भूत वगैरे पण आम्हाला दिसतात त्या रोडला.
अचानक अचानक समोर येतात.
आता कसं आम्ही कारमध्ये आहोत त्यामुळे आम्हाला काही एवढं वाटत नाही, म्हणून आम्ही बिंदास चाललोय. बाईकवर असतो तर आम्ही घाबरलो असतो. आणि ही आहे सर्वात पहिली जागा. हा जो तुम्हाला लेफ्ट साईडला इथून दिसणार नाही, हा पूर्ण स्मशान एरिया आहे या साईडचा, हा ब्रिज जवळचा लेफ्ट साईडचा.
लेफ्ट साईडला.
इकडे एक पशा भूत नावाचा भूत असतो.
हे समोर काय आहे का हे बाई? ब्रिजच्या कधी
आता आपण जातोय ब्रिज वरून.
ठीक आहे, मी ऐकलंय इथे पण एक बाई बसलेली असते लाल साडी घालून.
हा, या ब्रिजवर असते ना रे या. मित्रांनो, हे दोन मित्र आहेत ना माझे, ते मुंबईचे आहेत. त्यांना गावाकडचं तर एवढं काही माहीत नाहीये, मी गावाला असतो, पण त्यांना
तर हा थोडक्यात आम्हाला हा ते स्पॉट दाखवायला नेत आहे,
ते भूताचे स्पॉट बघायचे आहेत. पण मला पण भीती वाटते यांना उतरून गाडीतून उतरून दाखवायचे कसे.
बघायचे. आम्ही तेवढा तसा रिस्क घेणार नाही पण
तर मी पण तसा घाबरतो. यांना वाटत असेल आम्ही आलोय नुसतं 12 वाजलेत आम्ही इकडे भूत बघायला. बघू दिसले तर दाखवू यांना.
चिंच,
आणि त्यात इथं
तुम्ही अरे हो, ससा बिसा असतं ना इथं.
अरे इथे चिंच
नाही, तुमचं इथं ऍक्सिडेंट पण झाला होता त्याच कारणामुळे, आणि तू पण
अरे हा,
आणि हा टर्निंग स्पॉट आहे ना,
इथंच थांबलीस गाडी.
नाही जरा पुढं घेतो, पुढं घेऊन जरा हे उभी करू नाही.
टर्निंग स्पॉट
हे कॅमेरामध्ये दाखव जरा.
आणि त्या टर्निंग
नाही नाही, हा खतरनाक पॉईंट आहे रे बाबू. हा चिंचच येणार.
हा हा हा, चिंचेचा चिंचेचा.
एक मिनिट मी कॅमेऱ्यात दाखवतो. हा,
त्या घरामध्ये कैद केले तिला
हा,
फायनली मित्रांनो, आपण एक अशा स्पॉटवर पोचलोय.
समोरच्या.
ह्या स्पॉटवर आहे ना ते आम्हाला एक
मी असं ऐकलंय इकडे आवाज पण येतो.
आवाज म्हणजे येड्या एनी टाइम इथे म्हणजे तुम्हाला ससा दिसणार म्हणजे दिसणारच या टर्नवर. आणि इथं चिंचेचं झाड होता जुना, एकदम पुराणा झाड. आम्हाला अक्षरशः त्या टायमाला भीती वाटायची, आम्ही तेव्हा सायकलवर असायचो.
आपण सायकलवर यायचो ना.
हा, पण आता आम्ही आलो.
ही ही चढण आहे, तुम्ही बघू शकता, हे इथेच राईटलाच एक्झॅक्ट.
पण आम्ही इथे थांबत नाही, आम्ही चाललोय पुढे, कारण थांबायची आमची हिंमत नाही.
ना आहे की नाही रे?
मित्रांनो आता जो तुम्हाला मी स्पॉट दाखवला ना चिंचेचा, त्या स्पॉटवर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सायकलवर यायचो आणि खोटं नाही बोलत, तिथे आम्हाला कधी म्हणजे कधी रात्रीचं आलो ना की ते ससा वगैरे दिसायचंच आणि त्याला पकडायला गेलो ना तर तो कधीच हाताला लागला नाही अजूनपर्यंत.
हा.
का विशाल?
नाही, तोच तसा.
तो ससा तोच अजून पण. आता पण 12 वाजून गेले तर आम्ही चाललोय. आता आम्ही फोर व्हीलरमध्ये आहोत म्हणून आम्ही बिंदास चाललोय, आम्हाला काय वाटत नाही भीती वगैरे. पण याच्या बाहेर जर फोर व्हीलरच्या उतरायचं झालं ना तर एकाची हिंमत होणार नाही याच्यातलं पण. हे पण आहेत ते गाव, हे पण आहेत असे, एवढे काय ब्रेव नाही आहेत ते पण आहेत, ते घाबरेच आहेत.
माझी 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 तर नाहीच होणार.
काय बरोबर ना?
हम्म.
हो, ते तर आहेच.
तर आम्ही आता नेक्स्ट स्पॉटवर चाललोय, तो म्हणजे वाकण, वाकणातला रस्ता. आणि तुम्हाला आम्ही दाखवतो.
आपल्याकडे डाग म्हणतात ना तिला.
हा वाकणातले डाग, पण तो एवढा डेंजर आहे ना, त्याचं नाव पण भीती वाटते.
डेंजर आहे.
आपली गाडी तिथून सरळ गेलेली बरी आहे तिथून.
तिथं कधी कधी गाडी गाडी बंद पडतं असं मी ऐकलंय.
कंटिन्यू गाडी बंद पडते म्हणजे पेट्रोल पण भूत देतो, माहिती आहे ना?
मागच्या वेळी असा एक सीन झाला होता.
मागच्या वेळी सीन झालेला आहे
काय काय झालेलं?
पाहुणा माणूस होता
एका माणसाची गाडी.
हा.
हा
आणि त्याला तिथं आणून कोणीतरी पेट्रोल दिला होता आणि त्याला
आईच्या गावात.
दीपक, खरी गोष्ट आहे, तुला माहित नाही ही
नंतर ते गायब
अरे
गोष्ट.
झाले होते.
नाही, मी तर रात्रीचं नाही येणार इकडे.
अरे लय म्हणजे डेंजर आहे बाई.
एक तर या घनघोर काळोखात काहीच दिसत नाही, बघ ना समोरचं.
काय आला
अरे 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 अरे
काय होतंय?
भाई,
हो, गाडी बंद पडली.
अरे
दीपक? बघ दीपक, थांब बाहेर जाऊन बघतो.
काय आलं? बाहेर जाऊन बघू.
भाई, मी तर नाही राहणार.
थांब थांब, आम्ही बघतो, तू कशाला घाबरतेस एवढा.
बघू दे, तू नको येऊ बाहेर, आम्ही बघू ना. फ्लॅश चालू कर.
विशाल थांब, जाऊ नको तू,
विषयच आपण काढलेला तो. अरे मी गाडीत बसू.
तू घाबरू नको, तू आतच राहा. कर ओपन कर, पकडून ठेव. काय झालं? काय प्रॉब्लेम झालाय? स्टार्टर मार रे, स्टार्टर दीपक. आई झोली रे. हे तू आत बस, ए भाई तू आत बस, तू आत बस आत, तू नको इकडे बाहेर येऊ.
स्टार्टर मार बोललास ना.
हा विशाल काय झालं?
काय इंजिन आहे?
मी स्टार्टर मारतो एक मिनिट.
बघितलं मी मारून नाही होत.
थांब थांब थांब.
मी गायब होऊ का बाहेर?
काय आला परत बंद झाली. हे भावानो, मला भीती वाटते.
बंद का पडते?
आताच विषय काढलेला.
घाबरू नका रे.
अरे घाबरू नको काय, पण लाईट पण चमकते.
आई शपथ पांडू.
भाई बॅटरी बरोबर आहे ना? डाऊन बिऊन नाही ना बॅटरी?
हा
गाडी आवाज
कर बंद कर, बंद कर, चल. पण धक्का मारून बघू, धक्का स्टार्ट करू. मित्रांनो आम्ही आता थांबलोय, म्हणजे आमची गाडी बंद पडले आणि वाजलेत आता 1 वाजलेत आणि गाडी चालूच होत नाही, स्टार्टर लागतच नाही गाडीचा. काय प्रॉब्लेम झालाय काय माहीत आम्हाला.
आमचा माणूस घाबरला.
आणि आमचा माणूस एक घाबरलाय ना, तो गाडीत ना काय बाहेर येईच नाही. तुम्हाला दाखवतो, घाबरू नको तू, तू डर मत भाई, हम लोग हे तो अंदर ऐसे ही
पॉवर विंडो बंद आहे. अरे अरे पण विषय काढला नाही गाडी बंद पडायची.
तू घाबरू नको भाई, आम्ही आहो, काहीतरी करू. विशाल धक्का मारशील ना?
हा हा मारतो ना.
थांब एक मिनिट, थांब जरा मला बसू दे, मग मी तुला सांगतो धक्का कधी मारायचा ते.
विंडो ओपन कर ना.
विशाल तू त्याला बोल धक्का दे,
ए धक्का दे रे.
धक्का दे सांग तुला,
हा देतोय देतोय, होते होते थांब
धक्का दे सांग. हा जात, थोडा थोडा सांग फक्त.
थोडा अजून. खरे त्याचा आवाज नाहीये.
थांब थांब, होईल चालू ना.
नाही, गाडी गेली.
हा झाली झाली झाली, त्याला बोलो बोलो.
अरे अरे अरे
हा
विशाल या आला दरवाजा उघडून.
वा, भारी काम केलं हा विशाल.
अरे एवढा धक्का एकट्यानेच मारलाय रे, दम निघाला बाहेर.
नाही नाही, पण ही लय फालतू, ही फालतूगिरी आहे रे.
नाही मी मारला असता पण माझीच घाबरगुंडी उडाली.
पण नाही नाही, पण फालतूगिरी आहे ही. एवढं कुठं तिच्या आईला आपली गाडीची.
रात्रीचा 1 वाजला धक्का एकटा देतो बाहेर. हा घाबरला आतमध्ये, बाहेरच येत नाही अजिबात.
फायनल मित्रांनो आमची गाडी धक्का मारून चालू झाली आणि आम्ही आता जातोय त्या वाकणातल्या डागेमध्ये, म्हणजे कलेगिरीची डाग. मी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो किती डेंजर आहे ती. मी काय बोलतोय, आपण आलोयच तर उतरून तिथं थोडंसं.
हा
हां
नको भावा, माझी आधीच
नको नको, एवढं धक्का मारला तेवढं पुरेसं आहे.
अरे
लागली इथे, आता कुठे गाडी चालते.
तो आधीच घाबरलेला आहे आणि मी धक्का मारलेला तर माझी आता पाडलेली आहे, मला काही करवायचं नाहीये.
अरे काय नाही होणार, मी आहे ना, तुम्ही बिंदास थोडासा फक्त.
तू बिंदास आहेस कारण का तू गाडीत आहेस, आम्ही बिंदास नाही आहोत.
हा आपण बिंदास थोडासा फक्त शूट करू.
आणि आणि हा गावच्या साईडला राहत, आपण काय करणार.
तर मित्रांनो आम्ही आता चाललोय आमच्या वाकणातल्या डागेमध्ये आणि ही एवढा डेंजर आहे ना इथला, तर मी आता दाखवतो तुम्हाला. पहिला इथं जुना ब्रिज होता, तो तेवढा भयानक होता ना. आता नवीन ब्रिज आहे त्यामुळे भीती कमी वाटते, पण तुम्हाला दाखवतो मी खाली गेल्यावर. इथून
भावा असते की हा टर्न आहे इकडे, अचानक कोणतरी समोर यायचं आणि आपण आधीच एवढं घाबरलोय.
नाही नाही, तेवढं घाबरू नका तुम्ही. हे बघा, हे पूर्ण असं म्हणजे असं वलन आहे या रोडला आणि हे हा पुरा असा. आणि इथे खाली हा जुना ब्रिज, आता इथे एक नवीन ब्रिज झाला त्यामुळे थोडी भीती कमी वाटते, पण अजूनपर्यंत आता तर 1:30 वाजून गेले, 1:30 वाजून गेले. हा इथे जुना ब्रिज.
आणि मी असं ऐकलंय इकडे गाडी कंट्रोल नाही होत कधी कधी, असं वाटतं की कोणीतरी ऑटोमॅटिक चालवत आहे.
ते बाबा इथे कोणतरी होता का रे इकडे बाजूला बसलेला?
ए बाबा घाबरू नको,
बघा हा ब्रिज इथे आता झालाय नवीन,
एकटाच बसवलं माग.
हा नवीन ब्रिज आहे. थोडा शूट करूया इथे.
तिकडे राईटला काय आहे रे?
हा बघा मित्रांनो, हा आहे तो ब्रिज आणि आहे यांना मी बोलतोय आपण बाहेरून जाऊन जरासं शूट करू, पण यांची हवा झालेली आहे टाईट. तरी पण आम्ही
माझी तर फाटले बाबा, मी नाही बाहेर येणार.
इथे लांब लांब पर्यंत कोण
आणि तो
मित्रांनो आम्ही आता त्या स्पॉटवर उभा आहोत, म्हणजे वाकणातला ब्रिज. इथे अजूनपर्यंत आम्हाला आमचे आई वडील ते आमचे आजोबा वगैरे स्टोरी सांगायचे का इथे हे दोघे घाबरलेत, मी पण घाबरलोय.
भावा लांब लांब पर्यंत कोण नाही दिसत.
नाही चला जाऊन बघ,
आणि त्यात वाजलाय 1:30, आता 2 वाजायला आलेत.
नाही 1.5. हो
आपल्याला काय जमणार नाही आता बाहेरचं.
बघूया किती वाजले एक्झॅक्ट.
किती आलं टायमिंग
ना 1:16 झाले ना रे. त्याच्यात टायमिंग आहे तुझ्या मोबाईल बघ ना, टायमिंग दिसतंय काय
का? अरे फोनचं टायमिंग पण चेंज झाले काय? हा हे बघ
बघ, दिसतंय काय? हे बघा मित्रांनो, किती
12:16 आले.
12:16 झालेत. आपण 1:30 बोललो मगाशी चुकून, 12:16 झालेत. एक्झॅक्ट 12चं टायमिंग आहे. आणि हे आता घाबरतेत खाली उतरायला. ठीक आहे, मी पण घाबरतोय.
कारण का टायमिंगच असं झालाय 12चा की महिना 12चा आहे, टायमिंग 12चा झालाय.
एक तर आज रविवार पण आहे बघ, संडे चालू झाला.
आम्हाला काय आता जमणार नाही.
आपले 12 नाही लागले म्हणजे झाला. <laughs>
चला पण आता करू, एवढं 12 वाजता आपण आलो इथं, थोडा शूट करू, दाखवू ना बाहेरचा वगैरे.
नाही ना
हवं असेल तर गाडी फिरव आणि घराकडे चल, आम्हाला परत जायचं नाही कुठं.
<laughs>
आणि तुझ्यासोबत तर आता मुलीच यायचं नाही कुठं आम्हाला. बस झालं मुंबईत, आम्ही खुश आहोत.
ठीक आहे मग चल, हे पण घाबरलेत, आपण जाऊ पुढे जाऊया, मार्केटमध्ये जाऊया.
भावा जास्त नको
मित्रांनो आम्ही निघालो पुढे, हे दोघे घाबरलेत. ते हे काय इथं कोणीही घाबरतंय म्हणून आम्ही चाललोय पुढे.
भावा. भावा तू तर एसी बंद केलंस ना, थंड हवा कुठं येते?
नाही ते थोडं हिटर हे केलेलं समोरच्या काचवर मारत होते.
गेला
ए अबो काहीतरी गेला, लवकर लवकर का अबो दबो दबो
तो बघ समोरून काहीतरी आता व्हाईटवाला
ससा आहे ना रे, ससा.
लेफ्ट साईडला घे जरा गाडी.
ससाच आहे का हा?
नाही
तोच चकवा आहे की काय? आपल्याला परत
बघितलं मित्रांनो, तुम्हाला लाईव्ह तुम्हाला मी ससा दाखवला.
तसंच होता.
12 नंतर आमच्या या रोडला भरपूर भूत. तुम्हाला म्हणजे आता काय सांगायचं, आम्ही तर एकदा बाईकवर असताना खाली उतरलो आणि त्या सशाला पकडायला सुद्धा गेलेलो, पण तो काय आम्हाला भेटला नाही.
असंच आहे तो.
आणि आता आम्ही ती हिंमत केली नाही परत.
आता आम्ही परत उतरलोच नाही गाडीमध्ये.
नाही, जरी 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 आमच्याकडे फोर व्हीलर.
तुम्हाला लाईव्ह मी दाखवलंय. आता तुम्ही लाईव्ह ससा बघितलात. या रोडला 12 नंतर रात्री भरपूर ससे तुम्हाला काय दिसतील, हरिण ना.
ए पण इकडे वस्ती पण आहे ना.
इकडे वस्ती कुठे? या रोडला थोडीच वस्ती फक्त.
इथे
ही आदिवासी वाडी आहे.
यांच्या पण घरं बंद आहेत.
पण तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आपल्या ह्या रोडचा तुम्ही एकटा प्रवास कराल दोघे?
नाही नाही, हा
एकंदरीत आता तर जमणार नाही, कारण का आम्हाला आता अशी गाडी बंद पडली समजते. आणि तू बोलतोस की भूताचे स्पॉट असे असे आहेत.
बघ, हे साईन साईन आहेत.
नाही नाही, पण भीती वाटली रे, गाडी बंद पडली पण.
हा भाई,
म्हणजे नशीब दाखल चालू केलीच ती.
धक्का दिला तेव्हा मला कळलं.
अरे पण नेमका विषय काढला तेव्हाच हबं काहीतरी आहे.
हा बघा,
हबं मध्ये बोलताय तो.
हे बघा मित्रांनो, हे असे किती
हा बघा, हे असे चकवा चकवा आहे ना. हा बघ, एकटाच बोलताय, भूताशी बोलताय.
हा एकटाच बोलतोय.
हे बघ, अजून दोघे जण आहेत.
हे बघा अशी माणसं मध्येच.
हे माणसंच आहेत ना नक्की.
काय माहिती, असे हाताची घडी घालून चालतात का?
हे
मित्रांनो, आता जी आपण माणसं बघितली ना ती परत आली ना रे.
हा परत आली, आपण दोन वेळा
हो परत दिसली,
एक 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 दोन दोन
बघितली.
दोन तीन वेळेस झाले ते.
किलोमीटरवर परत दिसते ती आम्हाला माणसं. म्हणजे विचार करा ह्या रोडची हकीकत. आम्ही गाडीतूनच हा ब्लॉग बनवतोय, बाहेरून तर आमची हिंमत नाही. पण तुम्ही एकदा ट्रॅव्हल करा या रोडला. ज्याला कोणाला जर भूत अनुभवायचे असतील ना तर या रोडला प्रवास करा.
भाई, हा एकच चालू करून चालतोय. हे त्याच्या बाजूचा आजोबा बघितलास काय, किती डेंजर दिसताय. अरे काहीतरी गेला ना,
काय होतं रे तुझ्या?
काय होतं रे तिकडं? काहीतरी दिसलं, काहीतरी होतं रे.
बघितला का? थोडा शायनी टाईप होता.
त्या कामाचा आता यांनी अजून घाबरलं आम्हाला.
अशी भीती वाटते बाबा या रोडला बाबा.
काय करायचं आहे, गाडीत पण बसून देणार नाही वाटतं.
भाई काहीतरी गेला तिकडनं, मी बघितला.
भाई मी या रोडला रोजचा आहे म्हणून मी बी बिंदाच जातोय, पण भीती वाटतेच
तू बिंदा जातोस पण आमची फाटली इथं.
एक तर हा वन वे आणि माणसं पण नाहीत रस्त्याला,
या रोडला, भीती वाटतेच.
मध्ये मध्ये दिसतायत ती पण काय डबल डबल दिसतायत.
डबल डबल येते ते पण.
आम्ही झोपायला लागलो वाटतं आम्हाला पाठी. तू आपण पाठी नेतो, मी पण बसायला, मी झोपतो पाठी.
भाई मला इथं मागे भीती वाटते, इथं मागे कोण नाही.
हा एकट्याला गाडी चालवू दे.
एवढा घाबरतोस दीपक तू?
येऊन बाजूला बसायची आणि आहे बोलायची,
हा दीपक, तर दीपक तू लय घाबरे रे. पण अरे मागच्या सीटवर तुला एकट्याला बसायला भीती वाटते का? लांब आहेस.
म्हणून मध्ये बसलाय. इकडे आले तर समजेल ना बाजूला.
अरे पण लांब आहेस आमच्यापासून. हा
खरंच कोणतरी होतं रे तिथं,
मला पण
हो
काहीतरी दिसलं तिथं.
मी बाबा जास्त बोलणार नाही, नाही तर तुमच्या दोघांची हवा टाईट होईल सिरियसली.
सावटा बघितला. पण भावा आम्ही बघायलाच आलोय, पण भीती पण तेवढीच वाटते.
अरे ही माणसं परत आली.
अरे ही माणसं परत आली ना.
तीच आहेत.
मी काय बोललो विशाल, अरे भाई
हे बघ.
ही सारखी सारखी येत आहेत.
फोर व्हीलर आहे म्हणून आपण चाललोय बिंदास.
ए, परत नाही दिसले पाहिजे, नाही तर आपण चाप्यामध्ये फसलो असं समजू शकतो.
तर मला माहित आहे ना.
म्हणजे
रात्री मला झोपच येणार ना असं बघतोय आता.
अरे मी तुला
भाऊ, पण ही परत कशी काय आली? एकदा ठीक आहे आणि सेम चालतेत पण तसेच, हाताची घडी पण सेम तशीच आहे.
अरे भाई डेंजर रोड.
अरे मला आता भीती
आता 12 वाजून गेले का संपलं रे? 12 वाजून गेले ना का संपलं सर्व?
वाटायला लागली.
पण आम्हाला दाखवायला आणलेस ते 12 नंतर तुझं मार्केट.
मग तुम्हाला भूत बघायची होती, बोललो चला तुम्हाला दाखवतो भूत बघा.
त्याची एवढी फाटेल की वाटली नव्हती फक्त बघ.
तर झोप लागेल की नाही ते त्याचा प्रश्न पडलाय. अरे खाली मार.
फायनली यांना मी मित्रांनो आमच्या ह्या रोडला घेऊन आलो. इकडे यांना दाखवलं पण. हे दोघांनी बहुतेक तर अंदाज तुम्हाला आला असेल ना रे आता या,
चांगलाच अंदाज आलाय आता.
ए आणि इकडे.
कारण मी तुम्हाला बोललेलो पण याच्या अगोदर पण आपल्या रोडला आहेत भीती वाटते आणि आहेत अशा बऱ्याच गोष्टी आहेत का त्या स्पॉटवर भीती वाटते. कारण मी पण कधी कधी एकटा जातो ना बाईकवर, तर मला तिथे काही ना काहीतरी दिसतोच. आणि यांना पण आता चांगलाच अनुभव आला आहे. मित्रांनो बऱ्याच दिवसांपासूनच माझ्या मनामध्ये होतं की गावचे प्रत्येक गावामध्ये असतात ते, का आमच्या गावामध्ये आहे असं काही नाही, प्रत्येक गावामध्ये असे हॉरर स्पॉट असतात, ते तुम्हाला दाखवायचे होते. आणि सोबत माझ्या मित्र, दोघे मित्र होते मुंबईचे, त्यांना घेऊन मी रात्री 12 वाजता निघालो आणि हा ब्लॉग बनवायचा मी प्लॅन केला. तर त्यांना असा भयानक अंदाजसुद्धा आला. गाडी बंद <clears throat> मध्येच गाडी बंद पडली आमची. त्यानंतर तुम्ही बघितलात पुढे परत ते काय काय स्पॉट वगैरे, माणसं वगैरे रात्री 1-2 वाजता आम्हाला परत परत तीच माणसं दिसत होती. भयानक स्पॉट होता. तुम्हाला तो ससा पण दाखवला व्हिडिओमध्ये, ससा पण आहे. तर प्रत्येक गावामधून अशा काही ना काहीतरी हॉरर घटना असतातच. आम्ही 12 वाजता निघालो कारण आम्हाला माहिती आहे 12 नंतरच व्हिडिओ बनवायला थोडीशी मनात भीती राहील आणि तशी आपला ब्लॉगसुद्धा बनेल. तर आम्ही ब्लॉग बनवलेला आहे. आमचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल, आपली व्हिडिओ ही दुसऱ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, अशाच कुठल्या तरी गावाकडच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, गुड बाय.